लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षानं विधान परिषदेत मोठी मुसंडी मारली. त्यानंतर आता गट विधानसभेच्या तयारीला लागलाय. विशेष म्हणजे यासाठी अजित पवार गटाकडून जय्यत तयारी केली जाते. अगदी मोठे सल्लागार नेमणं, लोकप्रिय योजनांची घोषणा ते महिलांना आकर्षित करण्यासाठी खास रणनीती अशी सर्व तयारी अजितदादांनी केली आहे. अजित पवार गटानं अलीकडेच त्यांच्या पक्षाच्या प्रसिद्धीचं काम नरेश अरोरा यांच्या डिझाईन बॉक्स या कंपनीला दिलंय. त्यांच्याच सल्ल्यानुसार आता पक्षानं कामाला सुरुवात केली आहे. अरोरा यांच्याच सल्ल्यावरून अजित पवारांनी आमदारांसह सिद्धिविनायक वारीचा घाट घातल्याचं बोललं जात आहे. त्यातच आता महिलांना आकर्षित करण्यासाठी अरोरा यांच्या सल्ल्यानुसार अजित पवारांनी खास रणनीती अवलंबली आहे अशीही चर्चा सुरू आहे. ती म्हणजे गुलाबी जॅकेट परिधान करण्याची. अजित पवार राज्याचा दौरा करून महिलांशी संवाद साधणार आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा एकट्या शिंदे गटाला न होता अर्थमंत्री म्हणून या योजनेचं श्रेय आपल्यालाही मिळावं यासाठी अजितदादांचा प्रयत्न असू शकतो असं बोललं जातंय. त्यामुळेच महिलांची विशेष पसंती असलेल्या गुलाबी रंगाचा सर्वाधिक वापर पक्षाकडून केला जाणार आहे. त्यासाठी अजितदादांनी 12 गुलाबी रंगांची जॅकेट शिवून घेतल्याचंही समजतंय. नुकत्याच झालेल्या बारामतीच्या सभेत देखील गुलाबी थीमचाच वापर करण्यात आला होता. त्यामुळं आगामी विधानसभेसाठी अजित पवार गट चांगलाच सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय.